हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला ट्रेंडिंग अशी blouse design दाखवणार आहे. बघू शकता आपली चौदा उंची आहे, छातीची घडी साडेदहा आहे, दहा घेतले तरी चालेल. शोल्डर पाच, मुंडा पाच आहे, गळा रुंदी दोन ते सव्वा दोनच घ्यायची आहे. गळा तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे, साडेनऊ दहा तुम्हाला जितका हवा आहे तितका गळा तुम्ही घेऊ शकता. मी इथं नऊ साडेनऊच घेतलेला आहे. बघू शकता ही गळ्याची अशी न्यू ट्रिक आहे. आपण इथं गोल गळा करायचा आहे. गोल गळ्याला सुंदर असा येतो, वरच्या साईडने निमुळता आणि खालच्या साईडने डीप, त्यामुळे अशा प्रकारे आकार दिला की अगदी छान खाली पसरट गळा बसतो, वरती शोल्डरमध्ये हलत नाही. ही गळ्याची न्यू ट्रिक आहे गळा कटिंग करण्याची. गोल गळा मी अशा प्रकारे कट करते. बघू शकता सुंदर असं आपलं गळ्याचं कटिंग झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनिटात ब्लाऊजची डिझाईन कशी करायची घाई गडबडीच्या वेळेत, आपल्याला वेळ नसेल पण आपल्याला डिझाईन काहीतरी ट्रेंडिंग हवी असेल त्यावेळी अशी डिझाईन तुम्ही बनवू शकताय. आता हा कपडा मी सव्वाचा वरती ठेवलेला आहे, त्याच्या खालचा सव्वाचा मेन फॅब्रिक सव्वाचा ठेवायचा आहे व अस्तर उलटं ठेवायचं आहे. अगदी व्यवस्थित कुठं चून पडणार नाही, सगळीकडं कपडा थोडा थोडा शिल्लक, मेन फॅब्रिक शिल्लक राहील अशा हिशोबाने बरोबर अस्तरचा कपडा मध्य सेंटरला ठेवून घ्यायचा आहे व त्याला साईडने पिना लावून घ्यायचे आहेत. बघू शकताय, जेणेकरून आपलं मेन फॅब्रिक अस्तर घट्ट बसेल असं. पाव इंचाचं मार्जिन पकडत हळूहळू, कुठेही मेन फॅब्रिक हलणार नाही, कुठेही अस्तरपेक्षा आत जाणार नाही ह्याची काळजी घेत खालचा कपडा कुठं घडी पडला आहे किंवा कुठं चून पडला आहे किंवा टीपमध्ये आला आहे का हे बघत हळूहळू अगदी पाव इंचाचं मार्जिन पकडत गोल गोल गळ्याला मस्तपैकी मी आकार देऊन घेतलेला आहे. ज्या आपण टाचल्या लावलेल्या त्या काढायच्या आहेत. अगदीच आपल्याला गडबड आहे तर पाठीतली पट्टी नाही लावली तरीही चालेल, डायरेक्ट असं अस्तर आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करता येऊ शकते. बघा आता आपण अस्तर आतल्या साईडला हात घालून असं फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदीच आपल्याला गडबडत असेल व आपल्याला डिझायनर ब्लाऊज शिवायचं असेल तर अगदी दोन तीन मिनटात ही अशी डिझाईन आपली तयार होते. बघा, पाठीतली पट्टी लावत बसायची गरज नाही आहे. अगदी कमी वेळेत आणि मस्त अशी डिझाईन तयार होते. कपडा आपला उलट सवचा करून घेतलेला आहे, सुलटा करून घेतलेला आहे व नेहमीप्रमाणे दाब टीप टाकत आहे. बघा, थोडासा वरचा मेन फॅब्रिक मी आतल्या साईडला ओढत आहे, त्या टिपवरून दाब टीप मारून घेत आहे. बघू शकताय, गळ्यालाही तसंच करायचं आहे. अगदी व्यवस्थित असा मध्ये अंगठा घालायचा म्हणजे जेणेकरून व्यवस्थित बघा फोल्ड होईल असं. अगदी हलक्या हातानं कुठं चून पडणार नाही, कुठं कपडा सरकणार नाही, खेचला जाणार नाही ह्याची काळजी घेत अगदी डाव्या हातानं फक्त कपडा सरकवत टेप मारायचा आहे. बघू शकताय मी कशी कर मारत आहे. बघा, अगदी एकदम काठावरून मी दाब टीप मारून घेतलेले आहे. बघा, गळ्याला फिनिशिंग किती मस्त असं आलेलं आहे आपल्या. टक्सी नेहमी अर्धा इंच रुंदीची व साडेचार उंचीची मारायची आहे. सगळीकडे डबल टिप्पा व्यवस्थित मारून घ्यायचे. गडबड जरी असली तरी डबल टिप आपली व्यवस्थित आलीच पाहिजे. बघा, आता अस्तर व मेन फॅब्रिक मी जॉईन करून घेत आहे. हे नेहमी आपली मोठी पाच नंबरची जी टीप असते ना, त्या टीप त्या टिपवरती ठेवून तुम्ही मोठ मोठी टीप मारला तरी चालतं. काय होते, ज्याला नाही गडबडीत वेळेला नाही जमलं तर कसं होतं, कुठंतरी कपडा लूज पडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मारून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून अस्तर व मेन फॅब्रिक एकसारखं व्यवस्थित बसेल. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे, बघू शकताय. अशा प्रकारे केल्याने ब्लाऊजला किती छान सुंदर असं फिनिशिंग येतो. दोन्ही भाग एकमेकावर ठेवून गोल गळ्याचा मध्य सेंटर करून घ्यायचा. हा आपला मध्य सेंटर आहे. गोल गळ्यावर किती सुंदर अशी डिझाईन होऊ शकते बघा. अशी मी डिझाईन आखून घेणार आहे. ही डिझाईन आपली डाव्या साईडलाच आली पाहिजे ह्याची काळजी घेत डिझाईन आपली सॉरी डाव्या साईडला नाही आली पाहिजे ह्याची काळजी घेत डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जेणेकरून पदरामुळे आपल्या डिझाईन झाकली जायला नको.
एक अर्धा ते पाव इंचाचा गॅप ठेवून मी दोन प्रकारच्या अशा लेस लावणार आहे. बघा किती सुंदर असे आपलं डिझाईन आखून झालेले आहे, बघू शकताय. तर चला आता ही मी ट्रेंडिंग जी लेस आहे ती घेतलेली आहे. जास्त डबल ब्लाऊजला लेस जर फिरवायची असेल तर शक्यतो छोटी लेस घ्यायची, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. जास्त तुम्ही ब्रॉड लेस घेतला व दोन प्रकारे लेस ब्लाऊजवरती फिरवला डबल लेअरमध्ये ते तर ते फार घाणेरडं दिसतं, जास्तच झॅकपॅक वगैरे किंवा ओव्हरलोड लावल्यासारखं दिसतं. त्यामुळे शक्यतो डबलच सॉरी बारीकच लेस फिरवायची आहे. व ब्लाऊजला फक्त गळ्याच्या आहे त्या आकारमध्ये लेस लावणार असाल तर तो ते थोडीशी ब्रॉड लेस वापरला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ते दिसायला फार छान दिसतं, पण सिंगलच लावायची. बघू शकता आपली नाजूक सुंदर लेस अशी गळ्याभोवती मी लावलेली आहे. जेवढं मार्जिन पकडलं आहे, मी मार्जिन आखून घेतलं आहे ना, त्याच्यावरूनच हळूहळू आपली लेस लावायची. बघा कुठं कपडा सुरकटलेला आहे की नाही काळजी करत सगळी घेत व्यवस्थित लेस आपल्याला सगळी लावून घ्यायची आहे. मध्य सेंटरपर्यंत लेस कट करून घ्यायची आहे व तिथं डबल लॉक करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. मी डबल लॉक करून घेतलेला आहे. आता इकडल्या साईडला अगोदर मी खालच्या साईडनं घेते. बघा जे आपण ड्रॉ करून घेतलेलं आहे ना, बरोबर तिथूनच असं आतल्या साईडला फोल्ड केला तरीही चालेल किंवा तसंच डबल फोल्ड केला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही साईडनं फोल्ड करू शकताय तुम्ही. बघा थोडंसं फोल्ड केलेलं आहे मी. बघा जे दोरे एक्स्ट्राचे आहेत ते लगेच कट करून घ्यायचे आहेत. आता इथून दुसऱ्या लेअरनं डबल लेअरनं थोडंसं आहे तसं मी लावून घेत आहे. बघा तसंच प्रकारचे आपण आता इथे लेस थोडीशी कट करून लगेच वरच्या साईडलाच फोल्ड करून घेते. असं केलं तरी चालेल किंवा मगाच्यासारखं आतल्या साईडला फोल्ड केला तरीही चालेल चालेल. बघा आपला गळा किती दोन मिनटात गळ्याची डिझाईन झालेली आहे. जे एक्स्ट्राचे दोरे वगैरे आहेत ते व्यवस्थित फिनिशिंग करत आहे. बघा आपलं किती फिनिशिंग सुंदर असा गोल गळ्याला लुक आलेला आहे, बघू शकता. आणि तुम्हाला ब्लाऊज असं सुरकतल्यासारखं किंवा आकसल्यासारखं वाटत असेल पण तसं काही नाही. ब्लाऊजचा कपडा फारच पातळ आहे त्यामुळे ते तसं दिसत आहे, बघू शकताय तुम्ही. मी असे बटन ठेवून घेते. बघा असे एकावर एक बटन ठेवलेलं आहे, बघू शकताय. पण हा मला काही बटन एवढा खास वाटेना म्हणून मी तिथं परत उचलून ठेवलेला आहे. बघू शकताय सुंदर असं आपल्या ब्लाऊजला लुक आलेला आहे. तुम्हाला इथं नॉट वगैरे पाहिजे असेल तर लावू शकताय. माझ्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. बेल आयकॉन बटनही दाबा जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.